प्रत्येकाला कुठलं इलेक्शन लढायचं आणि काय जबाबदारी घ्यायची हा प्रत्येकाचा अधिकार आहे बेकाल लोकशाहीमध्ये त्यांना तो अधिकार आहे तुमच्या पक्षाच्या माध्यमातून पॅनल पक्षाचा पॅनल पॅनल उभा केलेला आहे हे या पक्षाचा पॅनल नाही हे सहकार चळवळीचं पॅनल शेतकऱ्यांचा कष्ट करणार आहे शोषित आहे जो वंचित आहे जो पीडित आहे कष्ट करणार आहे जो शेतकरी आहे त्यांचा एक पॅनल त्याचा पक्षाचा काही सांगतो अजित आपल्या सरकारची बौशगारी होती बैठक नाही कोण काय करत मला नाही बाबा याची माहिती कोणाची कोणावर झाली असेल मला तरी माहिती नाही मला ह्या पॅनलची जेव्हा सांगितलं मला तिथल्या काही सभासदांनी आणि शेतकऱ्यांनी आणि कामगारांनी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी सांगितलं आम्ही हे लढतोय तुम्ही आम्हाला साथ द्या म्हणून त्यांना शुभेच्छा द्यायला कुठले मते घेऊन तुम्ही लोकांपुढे जाताय सगळं सगळ्यांना जातात हे महत्वाचा सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ह्या पॅनलमध्ये लोक हे या भागातले कष्ट करणारे आहेत आणि त्याचबरोबर अनेकांचा इथे काम केल्याचा अनुभव आहे आणि त्याचबरोबर हा पारदर्शकपणे हा कारखाना चालावा त्यातली भरती पारदर्शक व्हावी भाव चांगला मिळावा साखरेची जी पर परिस्थिती आहे त्याचा जो व्यवहार आहे त्याच्यात पारदर्शकपणा असावा त्यामुळे हा पारदर्शकपणे राज्यातला एक नंबरचा कारखाना व्हावा ह्याच्यासाठी एक प्रयत्न आहे आणि त्याचबरोबर ही शिक्षण संस्था इथल्या भागातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आदरणीय त्यांच्या सगळ्याच सहकार्यांनी मिळून जी उभी केलेली आहे ती शिक्षण संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने आणि पारदर्शकपणे चालावी याचाही प्रयत्न की या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला विजय मिळेल बघा परीक्षेला आपण पास व्हायलाच बसतो ना त्याच्यामुळे आताच परीक्षेला जेव्हा आपण बसतो तेव्हा आपण पूर्ण अभ्यास करू आपण बसतो परीक्षेला पवार साहेब नाही आहेत आणि दुसरं मीही आजपर्यंत कधीच अशा इलेक्शनमध्ये लक्ष घातलेलं नाही पण जेव्हा ह्या तळागाळातले कष्ट करणारे काळ्या मागेशी मान राखणाऱ्या लोकांनी जेव्हा पॅनल करायचं ठरवलं आणि त्यांनी मला सांगितलं की त्यांची इच्छा होती त्याच्यात सहभागी व्हावं म्हणून या शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी कष्ट करणाऱ्यांसाठी पवार साहेबांची सभा होणार बावीस मे ला उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बारामतीमध्ये मेळावा झाला त्यावेळेस ते असं म्हटले की ती हे इलेक्शन आहे की सगळी सरकारी यंत्रणा यंत्रणा वापरून सरकारी या शब्द नाही वापरला पण यंत्रणा वापरून लढणार आहे काय त्यांचा झाला एकच म्हणणं होतं की अवघ्या राज्याचं लक्ष या नाही माझी मान खरी होत असं काही करू नका मात्र हे सांगताना ते सातत्यानं सांगत होते की या बारामतीचं बलन करू शकतो किंवा माळेगाव कारखान्याचं बलन करू शकतो कसं बघतोय या सगळ्या लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचं आहे आता लोक त्यांना भेटायला झालेले आहे जो काय अडचण असेल आम्ही तातडीने